नमस्कार, मी सतीश कुलकर्णी, मी गाणगापूर इथून बोलत आहे. माझ्याबरोबर माझे गुरुवर्य सदानंद महाराज आणि विशेष म्हणजे हे जे रिक्षाचालक बंधू आहेत त्यांच्या सांगण्यावरून काही भाविकांना सूचना करायची म्हणून हा खास व्हिडिओ करत आहे. कारण महाराष्ट्रातून नव्हे तर भारतातून अनेक भाविक भक्त या गाणगापूर नगरीमध्ये येतात आणि लगेच जातात, परंतु त्यांना जे महत्त्व गाणगापूरचं आणि आसपासचं महत्त्व कळायला पाहिजे त्या महत्त्वाच्या स्थानासंदर्भात मला या रिक्षा चालक बंधूंनी सांगितलं की जे भाविक इथे येतील त्यांना आम्ही या गाणगापूरमध्ये आणि आसपास जे चांगली चांगली स्थानं आहेत, गुरूंच्या आशीर्वादाने जी स्थानं पवित्र झालेली आहेत ती आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. आ, सध्या काय होतं, तीर्थक्षेत्री गेल्यानंतर फसवणूक जास्त होती, परंतु हे रिक्षाचालक बंधू माझे अनेक वर्षापासून संबंधित आहेत. त्यांनी सांगितलं की आम्ही सर्वजण सेवा कार्य म्हणून कमीत कमी खर्चामध्ये चांगलीच चांगली सेवा देऊ, भाविकांनी त्याचा फायदा घ्यावा आणि आम्हालाही सेवा केल्याचा आनंद मिळावा. गाणगापूरमध्ये साधारण तीनशे रिक्षा आहेत, परंतु चिदानंद धर्मशाळेपासून अगदी एक मिनिटाच्या अंतरावर रुद्रपाद तीर्थ आहे, त्याच्या काठावर पंचवीस ते तीस रिक्षा नेहमी असतात. अनेक रिक्षाचालक तिथं उभे असतात. तुम्ही जर त्यांच्याशी संपर्क साधला आणि आता मी जी माहिती सांगणार आहे त्या संदर्भात तुम्ही त्यांना विचारलं आणि तिथं नेऊन आणण्याबद्दल सांगितलं तर ते अत्यंत अल्प दरामध्ये तुम्हाला नेऊन आणतील. तर गाणगापूरमध्ये एक संगम स्थान आहे की तिथं भीमा आणि अमरजा संगम आहे. लोकांना वाटतं की ते हे तीर्थक्षेत्र दिवसेंदिवस घाण होत चाललेलं आहे, परंतु गाणगापूरमधली लोकं घाण करत नाहीत, स्वच्छतेचा प्रयत्न करतात. जे भाविक इथं येतात ते स्वच्छता पाळत नाहीत, ते घाण करून निघून जातात. आपल्या घराजवळ जर काही घाण झाली तर आपण स्वच्छ करत असतो. मुळात इथे येणाऱ्या भाविकांनी शक्यतो स्वच्छतेचा अंमलबजावणी करावी, म्हणजे हे तीर्थ हे तीर्थस्थान स्वच्छ राहण्याचा वि-, विचार करता येईल आणि त्याप्रमाणे प्रयत्न केल्यास ते तसे राहील. संगमस्थान म्हणजे भक्तिस्थान आहे. त्यानंतर इथं निर्गुण पादुका मठ आहे. महाराजांनी जेव्हा चोवीस वर्ष इथं वास्तव्य केलं त्यावेळेस महाराजांनी आपल्या निर्गुण पादुका या मंदिरामध्ये ठेवल्या. मठी ठेवी तो निर्गुण पादुका, पूर्वी तरी तुमच्या मनोकामना. त्यानंतर महाराजांनी आशीर्वाद दिला, आम्ही असतो याच ग्रामी, नित्य स्नान अमरजा संगमी, वसौ माध्यानी मठाधामी गुप्त रूपे. मी इथं गुप्त रूपाने आहे. दुपारच्या वेळेस या निर्गुण मठामध्ये मी भिक्षा मागायला कोणत्याही रूपाने येतो. आम्ही असतो याच ग्रामी, नित्य स्नान अमरजा संगमी. तर त्यानंतर आणखी एक श्लोक आहे गुरुचरित्रामध्ये, गाणगा ग्रामी असे ख्याती, जो जाती तया स्थाना, तात्काळ पूर्ण होती मनोकामना, काही न करावं हो अनुमाना, प्रत्यक्ष देव येथे असे. देव असलेलं गाव म्हणजे गाणगापूर आहे.
संगम तीर्थ आहे भक्तिस्थान, निर्गुण पादुकामध्ये कर्मस्थान, तिथं जाऊन पादुकांचं दर्शन घेऊन आपण चांगल्या कर्माला सुरुवात करायला पाहिजे. आणि तिथून काही अंतरावर कल्लेश्वर म्हणजे शनी महाराजांचं स्थान आहे, ते आपल्याला जीवनातून मुक्तिस्थान असं मोक्ष मिळण्याचं स्थान म्हणजे ते आहे. ही तीन स्थानं येथील रिक्षा चालक बंधू आपल्याला अत्यंत अल्प दरात दाखवतील. या ठिकाणी अष्टतीर्थ आहे, जे भाविक सकाळी सहा ते आठ पर्यंत अष्टतीर्थाचा आनंद घेऊ शकतात, कारण गुरुचरित्र ग्रंथामध्ये अष्टतीर्थाचं महत्त्व सांगितलेलं आहे. रिक्षा चालकांशी जर आपण संपर्क साधला तर ते दोन तासामध्ये सकाळी सहा ते आठ पर्यंत प्रत्येक आपल्याला तीर्थावर नेतील. त्याचा दरसुद्धा अल्प आहे, थोडं मागं पुढं होऊ शकतं. त्याच्यानंतर या गाणगापूर गावापासून साधारण तीस बत्तीस पस्तीस किलोमीटर अंतरावर कडगंची नावाचं गाव आहे, जे महाराजांचे चार शिष्य होते, सिद्ध, नरहरी, नंदी आणि सायंदेव. या सायंदेवाचं घर म्हणजे कडगंची गाव. इथं गुरूंचं चरित्र म्हणजे गुरुचरित्र ग्रंथ लिहिला गेला. ज्या भाविकांना इथं मुक्काम करून नव्हे, इथं आल्यानंतर दोन दिवस मुक्काम करावा, एक दिवस अष्टतीर्थ इतर सेवा कार्य करावं, दुसऱ्या दिवशी कडगंचीला जाऊन यावं. सकाळी जर आठला गेला तर बारा एक पर्यंत तुम्ही परत येऊ शकता. त्यानंतर थोडा आराम करून दुसरं एक जे स्थान आहे ती श्री क्षेत्र कुमशी. गुरुचरित्र अध्याय नंबर चोवीस ते एकोणतीस मध्ये कुमशी या स्थानाचं महात्म्य वर्णन केलेलं आहे, भाविकांना माहीत नाही. तर त्या स्थानाचं वैशिष्ट्य असं की भारतामध्ये तीन विश्वदर्शनच्या घटना घडल्या, त्यापैकी एक विश्वदर्शन दत्त अवतारामध्ये कुमशी या गावी घडलं. तिथून ते स्थान साधारण तीस बत्तीस किलोमीटर अंतरावर आहे आणि या स्थानाला गेल्यानंतर तुम्हाला विश्वदर्शन पादुकाचं दर्शन होईल. त्याचबरोबर तिथं कृष्णा आणि भीमा नदीचा संगम आहे, तिथं तुम्हाला स्नान करता येईल. दोनदा गेले तर तुम्ही सहापर्यंत परत येऊ शकता. गाणगापूर हे अत्यंत देव असलेलं गाव, कर्ममुक्तीचं स्थान, पण इथं भाविक येतात, काही वेळ थांबतात, परत अक्कलकोटला जायची गडबड करतात. जर गाणगापूरला यायचं असेल आणि यावंच, दत्त महाराजांच्या कृपा आशीर्वादाशिवाय तुम्हाला इथं येता येत नाही. इथं आल्यानंतर एक दोन रात्र राहा. आपल्या आयुष्यामध्ये आपला अनावश्यक पैसा भरपूर खर्च होतो, परंतु येतात आणि लोक जातात, फक्त माधुकरी घेतात. परंतु जे दोन रात्र इथं राहतील त्यांना आजूबाजूचं स्थान महात्म्य कळेल आणि आजूबाजूला मी आता सांगितलेली जी पवित्र स्थानं आहेत त्या स्थानाचा दर्शन घेऊन गुरूंचे कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेता येतील. आपल्या महाराष्ट्रातील भक्तांनी इथं यावं, या रिक्षा चालक बंधूंशी संपर्क साधावा, तुम्हाला काहीही त्रास होणार नाही. मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही आपल्या जीवनामध्ये गाणगापूरचा आनंद घेतला आणि गुरुचरित्रामध्ये मी आता ज्या ओव्या सांगितल्या त्याचा जर विचार केला तर दत्त महाराजांची तुमच्या कुटुंबावर भरपूर कृपा होईल. तुम्हाला सुख, शांती, समाधान, आनंद आणि सर्वात म्हणजे गुरुचरित्रामध्ये सांगितलंय, जो जे मागेल ते ते देईल. गुरु म्हणजे कामधेनू. गुरु हे आपल्याला देण्यासाठी असतात. त्यांच्याकडून चांगल्यातलं चांगलं आरोग्य, चांगल्यातलं चांगलं जीवन मागावं. हे सगळे एकमेकांना सहकार्य करतील, त्यांनीही सहकार्य करावं अशा सर्वांना मी अपेक्षा व्यक्त करतो. अवधूत श्री.
चिंतना श्री गुरुदेव.
स्वामी महाराज की जय.
अवधूत चिंतन
चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय.
स्वामी महाराज की जय. गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुपौर्णिमेनिमित्त सर्व भक्तांना गाणगापूर क्षेत्रातून हे आमचे जे सर्व रिक्षा चालक संघटना यांच्यातर्फे सहर्ष स्वागत करतो. अनेक लाखो भक्त गाणगापूर क्षेत्रामध्ये अक्कलकोट येथून, तुळजापूर येथून, पंढरपूर येथून या ठिकाणी सतत येत असतात आणि इथे आल्यानंतर त्यांना हे माहिती पाहिजे की गाणगापूर क्षेत्रात आल्यानंतर संगमावर स्नान, तिथे अनुष्ठान भूमीचं दर्शन, या गाणगापूर मंदिरामध्ये निर्गुण पादुकाचं दर्शन आणि कल्लेश्वर या ठिकाणी मुक्तीस्थानाचं दर्शन, हे सर्व हे आमचे रिक्षावालेचा बंधू हे सर्व अत्यंत प्रेमाने करत असतात. आणि भक्त या ठिकाणी ज्या वेळेला एखाद्या गाडीतून उतरतात तर त्यांचे अनुभव असे की चला आपण रिक्षामध्ये बसा, कारण तीन साडेतीन किलोमीटर इकडे, तीन साडेतीन किलोमीटर इकडं, असं टोटल आठ दहा किलोमीटरचा हा पॅसेज आहे. त्या स्लॉटमध्ये सगळीकडे फिरावं लागतं. आणि भक्त मात्र इथं उतरल्यानंतर असं उत्तर देतात की आम्हाला वेळ नाही. मला या गोष्टीचं आश्चर्य वाटतंय की ज्या ब्रह्मांड नायकाकडे तुम्ही दर्शनासाठी आला, आशीर्वादासाठी आला, आपली संकट दूर व्हावी म्हणून या दत्तात्रेयांच्याकडे आपण आला, त्या दत्तात्रेयांच्या दर्शनाला आणि त्यांच्या पवित्र स्थानाला जाण्यासाठी आपल्याकडे वेळ नाही, हे गोष्ट चांगली नाही. या गोष्टीचा मी निषेध करतो. याचं कारण म्हणजे काय, तर लोक येणं आम्हाला वेळ नाही, आम्हाला वेळ नाही, आम्हाला पुढच्या स्थान, अरे ज्या ठिकाणी एकाच ठिकाणी या दत्तात्रेयांच्या या स्थानात आल्यानंतर आपण लक्षात घ्या, या भूमीमध्ये दत्त महाराजांचं गुप्त रूपाने वास्तव्य आहे. दुपारी या ठिकाणी भिक्षेला येतात, कोणाच्या वेशामध्ये येतात ते कोणी आजपर्यंत सांगू शकलं नाही. भक्तांची परीक्षा आणि आशीर्वाद घेण्याची ती वेळ असते. परत संगम स्थान आहे आणि इतरही सर्व गोष्टी दुसऱ्या व्हिडिओमध्ये आल्या. विशेष सांगायचं म्हणजे वेळ नाही ही सबक भक्तांनी सांगू नये. तसंच असेल तर आपण तिथल्या तिथंच जिथं असाल तिथून हात जोडले तरी दत्तात्रेयांचे आपल्याला आशीर्वाद मिळतील. पण ज्या वेळेला आपण पवित्र भूमीमध्ये येतो त्यावेळेला रिक्षांनी आपण जर इकडं तिकडं फिरलो तर आपल्याला हे स्थान बघायला मिळतील. आणि हे स्थान दाखवण्याचं कार्य फक्त हे इथले रिक्षा चालक अतिशय प्रेमाने करतात, कारण हे प्रॉपर गावचे आहेत. लक्षात घ्या, प्रॉपर गावचे रिक्षावाले, इथे कुठल्याही प्रकारची फसवा फसवी नाही, बनवा बनवी नाही. काय जे त्यांचं ठरलेलं असेल ते त्यांच्या जे काही नियोजनप्रमाणे पैसे मिळतात, तुम्हालाही आनंद मिळतो. आणि मुख्य म्हणजे दत्तगुरु महाराजांचे आशीर्वाद मिळतात. तेव्हा वेळ नाही, वेळ नाही, आम्हाला रिक्षा नको, आम्हाला संगमना नको, आम्हाला दत्त मंदिरात नको, ही धावपळ आयुष्यामध्ये करू नका. गाणगापूर क्षेत्रामध्ये आल्यानंतर जिथून येता तिथल्या लोकांना सांगा की गाणगापूरमध्ये आम्हाला एवढ्या स्थानात जायचं आहे, एवढं आम्ही त्या ठिकाणी राहणार, तरच तुमच्या गाडीत आम्ही बसतो. हे सर्व ठराव करून घ्या आणि गाडी इथं घेऊन या, म्हणजे कुठल्याही पद्धतीची तक्रार होणार नाही. ही तुम्हाला सर्वांना नम्र विनंती आहे. आणि आपल्या आयुष्याचं सोनं करायचं आहे ज्याला, तो गाणगापूर क्षेत्र आल्यानंतर या सर्व गोष्टी केल्याशिवाय राहणार नाही. या आजच्या गुरुपौर्णिमेच्या शुभदिनी मी अत्यंत नम्रतेने सर्व दत्त भक्तांना सांगू इच्छितो.
अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय.